नमस्कार, मी सौ. राधा राहुल देशमुख. आपल्या आईसाठी दोन शब्द. आम्ही तुम्हाला जन्मभर थोडंच पुरणार आहोत, आई सहज बोलून गेली. आम्ही तुम्हाला जन्मभर थोडंच पुरणार आहोत, आई सहज बोलून गेली. माझ्या काळजात मात्र आरपार वीज चमकून गेली. माझ्या काळजात मात्र आरपार वीज चमकून गेली. खूप नाती आली आयुष्यात, पण आईसारखं कोणीच भेटलं नाही. खूप नाती आली आयुष्यात, पण आईसारखं कोणीच भेटलं नाही. आईसारखा लळाही कधीच कोणी लावला नाही. आईसारखा लळाही कधीच कोणी लावला नाही. आई म्हणजे प्रेमळ आठवणींचा हळवा कप्पा. आई म्हणजे प्रेमळ आठवणींचा हळवा कप्पा. आई म्हणजे आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा. आई म्हणजे आपल्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा. जगण्याच्या धडपडीत आई नावाचं एक गाव असतं. जगण्याच्या धडपडीत आई नावाचं एक गाव असतं. गजबजलेल्या या गावात फक्त निस्वार्थ मनाचं एकच दुकान सदैव फुललेलं असतं. गजबजलेल्या या गावात फक्त निस्वार्थ मनाचं एकच दुकान सदैव फुललेलं असतं. सुरुवातीपासून शेवटपर्यंत आई जशीच्या तशीच असते. सुरुवातीपासून शेवटपर्यंत आई जशीच्या तशीच असते. माणसं बदलतात, नाती बदलतात, आई मात्र कधीच बदलत नसते. माणसं बदलतात, नाती बदलतात, आई मात्र कधीच बदलत नसते. ईश्वर कृपेने जन्म मिळतो, पण आई जन्माची शिदोरी देते. ईश्वर कृपेने जन्म मिळतो, पण आई जन्माची शिदोरी देते. सारं दुःख पदरात घेऊन आईच आपल्याला सुखाच्या हिंदोळ्यावर बसवते. सारं दुःख पदरात घेऊन आईच आपल्याला सुखाच्या हिंदोळ्यावर बसवते. काही नाही लागत तिला, काही नाही लागत तिला, तिच्या काही अपेक्षाही नसतात. काही नाही लागत तिला, तिच्या काही अपेक्षाही नसतात. ती थकल्यावर मात्र तिला फक्त आपले आधाराचेच हात हवे असतात. ती थकल्यावर मात्र तिला आपले आधाराचेच हात हवे असतात. आधाराचेच हात हवे असतात. धन्यवाद.